नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, तुम्ही जर दहावी उत्तीर्ण असाल तर तुमच्यासाठी ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरे या येथील आश्रमशाळेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरे या ठिकाणी आश्रमशाळेमध्ये शिक्षण सेवक आणि प्रयोगशाळा परिचर या पदांची भरती करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आलेले आहेत. मित्रांनो, या भरतीचा अर्ज कसा सादर करावायचा, एकूण रिक्त जागा किती आणि कोणत्या प्रवर्गासाठी राखीव जागा आहेत व अर्ज सादर करण्याच्या महत्त्वाच्या तारखा कोणत्या याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तुमच्या काही शंका असतील तर ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. चला तर मित्रांनो, आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव या ठिकाणी ही भरती होत आहे. ग्रामविकास मंडळ पिंपळगाव हरे संचलित श्रीमती कळसाबाई शंकर पवार माध्यमिक आश्रमशाळा, वरसाडे तांडा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव येथे शिक्षण सेवक आणि प्रयोगशाळा परिचर पदांची भरती करण्यासाठी इच्छुक पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. रिक्त जागांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. शिक्षण सेवक या पदासाठी एक रिक्त जागा व प्रयोगशाळा परिचर या पदासाठी देखील एक रिक्त जागा व एकूण दोन जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली आहे. शैक्षणिक पात्रता पुढीलप्रमाणे. शिक्षण सेवक या पदासाठी बी ए बी एड उत्तीर्ण उमेदवार अर्ज सादर करू शकतात, तर प्रयोगशाळा परिचर या पदासाठी एस एस सी म्हणजेच दहावी उत्तीर्ण उमेदवार अर्ज सादर करू शकतात. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण सेवक हे पद खुल्या प्रवर्गातून भरले जाणार आहे, म्हणजेच सर्वच उमेदवार यासाठी अर्ज सादर करू शकतील, परंतु प्रयोगशाळा परिचर हे पद अनुसूचित जाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी राखीव आहे. या पद भरतीसाठी अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने सादर करावयाचे आहेत. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. उमेदवारांनी आपले अर्ज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वी पुढील पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीने पाठवावेत. अर्ज सादर करण्याचा पत्ता हा पुढीलप्रमाणे आहे. अध्यक्ष ग्रामविकास मंडळ, मुक्काम पोस्ट पिंपळगाव हरेश्वर, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, अशा प्रकारे या भरतीची सविस्तर माहिती आहे. जर तुम्ही या भरतीसाठी इच्छुक असाल आणि पात्र असाल तर ऑफलाईन पद्धतीने तुमचा अर्ज हा सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीने पाठवा. या भरतीच्या सविस्तर जाहिरातीची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही शंका असेल तर कॉमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व दहावी उत्तीर्ण मित्रांपर्यंत नक्की शेअर करा व अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.